कोणीतरी म्हटलं की विजू भाऊ उभा राहिला. मी दहा वर्षापूर्वी सांगितलं, काल विजय शिंद्यांचाच होता, आज विजय शिंद्यांचाच आहे, नव्हे उद्या विजय हा शिंद्यांचाच आहे. कोणीतरी मध्यंतरीच्या काळात आंब्याच्या झाडाला चिंचा लावायचा प्रयत्न केला गेला, पण आंब्याचं झाड ते रसाळ गोमट, त्याने ते चिंचेची ती गोडवी चाकली आणि आंब्याला आंब्याचं झाडाचं रूप दिलं, चिंचेला मात्र हळूच बाजूला केलं. आपण तालुक्याने पाहिले, बाल्या बाल्यांना घरचा रस्ता दाखवणारा विजू भाऊ आहे. खऱ्या अर्थाने विजय आहे. आज तुम्ही केक कापायला आलात, मी म्हणतो ही विजयी सभा नसेल का सरपंच साहेब? ही विजयी सभा नसेल का होरे सरकार? आणि जर ही विजयी सभा असेल तर ही माऊलीच्या मंदिरात नसेल का? हा बरोबर बरोबर मी सांगत होतो, निमगावच्या त्या खंडोबाचा भंडारा आणि आईच्या यमाईचा अंगारा कधी वायाला गेला नाही, कधी जाणार नाही. मग आता तिथे दुरावा काय? विजय भाऊ कालही आमचाच होता, आजही आमचाच आहे. उद्या तर आम्ही त्यांना सोडतच नाही, कारण ते पदावर बसलेले आहेत. आज कोणतरी म्हणलं त्या शेतकऱ्यांच्या त्या सोसायटीवर म्हणे अध्यक्ष झाले. आम्ही त्यांना कधी अध्यक्ष मानलंच नाही, त्यांनी आम्हाला कधी शेतकरी मानलं नाही. फुकटचे पाच देतो पण येऊन जेवून जा म्हणणारा सांगणारा हा आमचा स्नेह असेल, मोठ्या काळजाचा मोठ्या मनाचा. याच्या मग आम्ही शंभर टक्क्यांनी खात्रीने उभे आहोत. आज ही छोटीशी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त सभा आहे, प्रचार सभेत येईलच. कोणतरी कोणते सरकार म्हणतंय, कोणतरी आप्पा म्हणतंय की तोप टाकते, तोप नव्हे, तोप संपलीच. हा अनुभव असेल आणि तुम्हाला तो दाखवून देईल. त्याच पद्धतीने कनेरसरच्या आणि कनेरसरच्या आसपासच्या सगळ्यांच्या गावाच्या वतीनं विजू भाऊला मी मोठ्या दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा चिंतित असताना जिल्हा परिषदेचा सदस्य नव्हे, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून पाहतोय. बघा त्यांचा कोट, अरे बघा त्यांचा रुबाब, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हे असं शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. विजूभाऊ हसत हसतच सांगायचं, अरे निवडून नाही आलो, अरे जिंकलो नाही, तुमच्या काळजात घर करून गेलो. पत्रकार महाराज, हेच तुम्ही छापायचे, कुणी किती वल्गना करू, आमचा हा पट्ट्या फळी फोडणार रे. अरे हा सप्त केसरी आहे, या दुमत नाही. तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मनापासून आभार व्यक्त करायला उभा आहे. ज्या दौऱ्याची सुरुवात अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेराय महाराजांचं दर्शन घेऊन, आई रेणुका मातेचा स्वरूप असलेल्या यमाई माता आणि यमाई मातेचं दर्शन घेऊन आज खरं तर या मतदारसंघातल्या कनेरसर गावापासून आपण सुरुवात त्या ठिकाणी करतोय. आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन आपण सगळे ग्रामस्थ, वडीलधारी, तरुण सहकारी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला आशीर्वाद द्यायला या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.